You're watching Ahmednagar City Channel.
संजोगनगरमध्ये पाणीटंचाई मिटविण्यासाठी समीरभाई शेख यांचा पुढाकार. ahmednagar च्या संजोगनगर परिसरातील नागरिक गेल्या आठ दिवसांपासून पाणी टंचाईने त्रस्त होते. पिण्याचे आणि घरगुती वापराचे पाणी मिळत नसल्याने नागरिकांची मोठी गैरसोय झाली. या परिस्थितीत नागरिकांनी युवा नेते समीरभाई शेख यांच्याशी संपर्क साधला. समीरभाई शेख यांनी तात्काळ पुढाकार घेत स्वतःच्या खर्चाने दोन पाण्याचे टँकर पाठवले. एक टँकर पिण्यासाठी आणि दुसरा घरगुती वापरासाठी उपलब्ध करून दिला. त्यामुळे स्थानिक रहिवाशांची पाण्याची तात्पुरती समस्या सुटली. संजोगनगरमधील नागरिकांनी या तत्पर मदतीबद्दल समीरभाई शेख यांचे आभार मानले. त्यांच्या या सेवाभावी वृत्तीने स्थानिकांमध्ये समाधान आणि आदराचे वातावरण निर्माण झाले.
नाही संजोगनगरमध्ये आज समीर भैयाला एक फोन केला केला समीर भैयानी एक पाणी पिण्याचं आणि एक वापरण्याचं एकदम लगेच पाठ. भैयाचे आम्ही खूप खूप आभारी आहोत की आम्हाला आज अडचणच नाही आली. आमचं फक्त समीर भैयाचं एवढंच अं, बोलणं राहील की आम्हाला पाणी, लाईट, कचऱ्याची गाडी, आमची गल्ली स्वच्छ होत नाहीये, तर लक्ष द्यावं बस.
पाणी, लाईट, कचऱ्याची गाडी
आणि समीर भैयाचे खूप खूप आभारी आहोत आम्ही संजोगनगरवाले.
आठ दिवसापासून येत नाही लाईट. आठ दिवस झाले तर सकाळी सातला जाते तर पार संध्याकाळी सहा सातला, कधी आठ नऊला येते. कचऱ्याच्या गाडीचा त्रास आहे आम्हाला. आता पाणीसाठी आमच्या बाया गेल्या, आम्हाला समीर वहिनी पा पिण्याचे एक टँकर आणि वापरायचे एक टँकर दोन्ही पाठवून दिले.
हम संजोग नगर में रहते हैं. संजोग नगर में इतनी तकलीफ है, लाइट की भी तकलीफ है, पानी की भी तकलीफ है. पानी तो हमको आठ दिन से नहीं आ रहा, ना पीने का ना वापरने का. तो हमने समीर भाई को फ़ोन करे तो उन्होंने एक फ़ोन पे हमारे पानी का प्रॉब्लम सॉल्व करे. तो मैं चाहती दो टैंकर भेजे उन्होंने, एक पीने के पानी का और एक वापरने के पानी का. तो मैं चाहती जैसे पानी का हो गया तो हमारे लाइट का भी होने मांगता है. लाइट जैसे मतलब पानी छोड़ते और लाइट बंद कर देते. उनको फ़ोन भी करे तो वो उठाते नहीं, फ़ोन साइड में रख देते और फिर बोलते हमको फ़ोन नहीं आया. लाइट भी जाती है और कचरे का भी इतना प्रॉब्लम है, आठ आठ दिन कचरे की भी गाड़ी आती नहीं. हम बहुत परेशान है संजोग नगर में.
नाही भरले की लगेच कचरा.
प्रतिनिधी Ainul Shaikh, A T V news, Nagar.